सूरज कलेक्शन जत. दीपावली ब्रँड महोत्सव 2025. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. Mobile number 8960046004, 9970097009. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. दरीबडची जिल्हा परिषद गटात निवडणुकीची रणधुमाळी, श्रीशैल भीमराया पाटील यांची उमेदवारी चर्चेत. जत तालुक्यातील दरीबडची जिल्हा परिषद गटात येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. भारतीय जनता पक्षाचे पूर्व मंडळ सरचिटणीस श्रीशैल भीमराया पाटील यांचे नाव सध्या या गटात सर्वाधिक चर्चेत आहे. त्यांनी उमेदवारीसाठी जोरदार तयारी केली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. श्रीशैल पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी आपल्या कार्यातून दरीबडची गटातील युवक, शेतकरी व सर्वसामान्य जनतेमध्ये विश्वासार्ह स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली युवा मंडळाचे कार्य गटातील विविध गावांमध्ये सुरू असून कार्यकर्त्यांशी संवाद वाढवण्यावर भर दिला जात आहे. सध्या भाजपकडून अधिकृत उमेदवार जाहीर झालेला नसला तरी दरीबडची जिल्हा परिषद गटासाठी श्रीशैल पाटील यांची उमेदवारी प्रबळ मानली जात आहे. त्यांचे नाव पक्षाच्या जिल्हा व तालुका पातळीवरूनही चर्चेत असून स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. पत्रकारांशी बोलताना श्रीशैल पाटील म्हणाले, दरीबडची गटाचा सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय आहे. युवकांना रोजगार, शेतकऱ्यांसाठी सुलभ योजना, महिलांना आर्थिक सक्षमतेकडे नेणं आणि पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं हे माझ्या कार्याच्या केंद्रस्थानी राहील. कार्यकर्त्यांचा आणि जनतेच्या पाठबळावर निवडणूक लढवणार आहे. दरम्यान दरीबडची गटात इतर इच्छुक उमेदवारांकडूनही मोर्चेबांधणी सुरू झाल्याने ही निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.